बाबा, आपली फॅमिली हिस्ट्री काय हो? आम्हाला फॅमिली ट्री लिहिण्याचा असाइनमेंट मिळाला आहे शाळेत, family history for the last ten generations. सोनूचा हा प्रश्न ऐकून मी चांगलाच चक्रावून गेलो होतो. आता ह्या मुलीला मी काय उत्तर देऊ? एकंदरीत काय तर ज्या प्रश्नाने मला जन्मभर सतावले होते त्या प्रश्नाची झळ आता माझ्या पुढच्या पिढीला पण जाणवू लागली तर? माझे आई वडील माझ्या लहानपणीच एका अपघातात गेले. त्यानंतर माझे संगोपन शारदा आंटी आणि निशी अंकल यांनीच केले. शारदा आंटी आणि निशी अंकल माझ्या आईबाबांचे अगदी फास्ट फ्रेंड्स. इतके फास्ट फ्रेंड्स की मी आणि त्यांचा मुलगा गंधार दोघेही एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी आणि साधारण एकाच वेळेत जन्मलेलो. लहानपणी माझे संगोपन शारदा आंटी आणि निशी अंकल यांनीच केले असल्यामुळे माझे आणि गंधारचे बालपण एकत्रच गेले. शारदा आंटी आणि निशी अंकल यांनीसुद्धा आम्हा दोघांमध्ये कधीच फरक केला नाही. मला आठवतंय, आम्हा दोघांचे वाढदिवस एकाच दिवशी असल्यामुळे ते एकत्रितच साजरे केले जायचे आणि तितक्याच दिमाखाने. दोघांचेही ड्रेस एक. इतकंच काय तर प्रेझेंट्स पण एकसारखीच. हो, आम्ही दोघेजण. मी रिषभ आणि तो गंधार. स्वरसप्तकातील जणू दोन सूर. आमच्या आवडीनिवडी सारख्या, आमच्या शाळा सारख्या, आमचे मित्रही सारखेच, जणू दो पंछी एक डाल के. मला आठवतंय, इंजिनिअरिंगला असताना आम्ही दोघांनीही एकाच मुलीवर प्रेम केले, तेही असफल. त्यामुळे प्रेमभंगाच्या यातनासुद्धा आम्ही एकसारख्याच भोगल्या. पण पुढे मात्र आमचे मार्ग वेगळे झाले. तो भारतातच स्थायिक झाला आणि मी परदेशात. मला आठवतंय, माझ्या वीस वर्षाच्या सानिध्यात मी काही वेळेस आंटी अंकलला हा प्रश्न केला होता, माझ्या आईबाबांचे पूर्वज कोण? पण त्यांनाही फक्त माझ्या आजी आजोबांपर्यंतच माहिती होती. त्याच्या आधीच्या पिढ्यांबद्दल काहीच माहिती नव्हते. त्यामुळे माझे पूर्वज कोण, माझी पाळेमुळे कोठे आहेत हे माझ्या जीवनातील अनुत्तरित प्रश्न मला नेहमीच सतावीत राहिले. पण आता तोच प्रश्न मला सोनू विचारत होती. सोनू माझी आठ वर्षांची मुलगी. काय उत्तर देऊ मी तिला? मला राहवले नाही. मी ताबडतोब निशी अंकलला मुंबईला फोन लावला. निशी अंकल, मी रिषभ बोलतोय, मी म्हणालो. काय रिषभ बेटा, काय म्हणतोयस? बरेच दिवसांनी फोन झाला, निशी अंकल म्हणाले. होय निशी अंकल, शारदा आंटी ठीक आहेत ना? निशी अंकल, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. हं, बोल बेटा. मला माझी फॅमिली हिस्ट्री हवी आहे, गेल्या दहा पिढ्यांची. मी सरळ मुद्दा मुद्द्यालाच हात घातला. फॅमिली हिस्ट्री तुझी? आणि ही माहिती आत्ता कशाला हवी आहे तुला? निशी अंकलने विचारले. निशी अंकल, ॲक्च्युली काय झालंय, सोनूने ही गोष्ट मला काल विचारली. तिला गेल्या दहा पिढ्यांची फॅमिली ट्री लिहिण्याचा होमवर्क मिळालाय शाळेत, मी म्हणालो. बरं मग? मी तिला गेल्या दहा पिढ्यांची माहिती कशी देणार? आपल्याकडे असलेली माहिती तर फारच तोडकी आहे, केवळ दोन पिढ्यांचीच, मी म्हणालो. निशी अंकल काहीच बोलेनात. ते बहुतेक उत्तर देण्याचे टाळत असावेत. मग थोड्या वेळाने निशी अंकल म्हणाले, रिषभ बेटा, मी तुझ्या भावना समजू शकतो, पण आपल्याकडे जी माहिती नाहीये ती मी तरी तुला कुठून देणार? अंकल, काही झाले तरी ही माहिती मला हवीच आहे. माझ्याकरिता नाही तरी सोनूकरता तर हवीच आहे.
मी अगतिक झालो होतो. रिषभ, तू मला उद्या परत फोन करशील कारण माझ्या एका मित्राने त्याच्या पूर्वजांबद्दल नुकतीच माहिती गोळा केली आहे. ती माहिती त्याने कशी गोळा केली ते मी त्याला विचारून उद्या सांगतो. तू उद्या मला परत फोन कर. एवढे बोलून निशी अंकलनी फोन ठेवून दिला. मी रात्रभर तळमळत होतो. माझ्या पूर्व पिढीबद्दल असलेल्या भावना इतक्या तीव्र असतील याची माझी मलाच कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळ उजडताच मी निशी अंकलला फोन लावला आणि विचारले, निशी अंकल, काही माहिती? अरे हो रिषभ, तुझ्याकरिता एक चांगली बातमी आहे, अंकल म्हणाले. चांगली बातमी? काय? मी अधीरतेने विचारले. माझ्या एका मित्राने त्याच्या गेल्या दहा पिढ्यांची वंशावळ शोधून काढली आहे. शोधून काढली? ते कसे? त्याचे असे आहे रिषभ, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथील काही घराण्यांचा हा पिढीजात पेशाच आहे. हे परिवार गेल्या कित्येक पिढ्यानपिढ्या वंशावळी ठेवण्याचेच काम करीत आले आहेत. कदाचित तुलाही तुझ्या पूर्वजांची माहिती त्यांच्याकडे मिळेल. कुणी सांगावे? प्रयत्न करून पाहायला काहीच हरकत नाही. काय? मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. हे असे पण असू शकते? होय बेटा, ही रीत पूर्वीपासूनच चालत आली आहे आणि अशा परिवारांकडे पूर्वीच्या पिढ्यांची माहिती जरूर मिळू शकते, निशी अंकल म्हणाले. अरे वा, मग त्या दृष्टीने प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. मी एवढे म्हणून फोन ठेवला. मी त्या दिवशी पहिले काय काम केले असेल तर दोन दिवसानंतरचे म्हणजे दहा ऑगस्टचे मुंबईचे तिकीट बुक केले आणि निशी अंकलला तसे कळवूनही टाकले की मी येतोय मुंबईला, माझी वंशवेल शोधण्याच्या इराद्याने. मी अकरा ऑगस्टला मुंबईला पोहोचलो आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे बारा ऑगस्टला पहाटेच त्र्यंबकेश्वरचा रस्ता धरला, माझी वंशवेल शोधण्याच्या इराद्याने. जाण्याआधी निशी अंकलनी मला त्र्यंबकेश्वरमध्ये धर्माधिकारी गुरुजींना भेटण्यास सांगितले होते. बरोबर निशी अंकलनी त्यांच्या आधीच्या तीन पिढ्यांची माहिती आणि पत्रिका दिली होती. त्यांनाही त्यांची वंशावळ शोधून काढायची होती म्हणून. मी साधारण अकराच्या सुमारास त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. गाव तसे लहानच असल्यामुळे धर्माधिकारी गुरुजींना शोधून काढण्यास फारसा वेळ लागला नाही. मी त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्यासमोर मी आणलेली माहिती आणि माझी पत्रिका ठेवली. तुमचे नाव काय? रिषभच ना? कागदपत्र पाहता पाहता गुरुजी म्हणाले. तुम्हाला माहिती आहे रिषभ, त्र्यंबकेश्वर हे आपले पूर्वापारचे यात्रेचे स्थान. पूर्वी म्हणजे साधारण शंभर वर्षाआधी येथे घनदाट जंगल होते. हिंस्र श्वापदांनी भरलेले. त्यामुळे एकदा का यात्रेस यात्रेकरू आले की परत जिवंत पोहोचू की नाही याची शाश्वती नसायची. त्यामुळे सारे यात्रेकरू आपापली आल्याची नोंद ठराविक परिवारांकडे करून ठेवायचे. त्यातूनच सुरू झाला हा वंशावळीचा व्यवसाय. पुढे त्याला राजाश्रय मिळाला. धर्माधिकारी गुरुजींनी आतून वंशावळी काढल्या. अर्धा पाऊण तास शोध घेतल्यावर गुरुजी म्हणाले, मी तुमच्या पूर्वजांबद्दल काहीच सांगू शकत नाही कारण तुमच्याकडे तसे कमीत कमी तीन पिढ्यांचे पूरक दस्तऐवज नाहीत आणि दस्तावेजांशिवाय वंशावळ सांगणे कठीण. माझी निराशा झाली. जी माहिती माझ्याकडे कधीच नव्हती ती मी आणणार तरी कुठून?
मी असहाय्य झालो. तेवढ्यात गुरुजी म्हणाले, एकच व्यक्ती तुम्हाला मदत करू शकेल. कोण गुरुजी, कोण? मी अधीरतेने विचारले. पुरोहित. होय, ते एकच पुरोहित. त्यांना जो भेटतो त्याच्या हाती निराशा कधीच लागत नाही. पुरोहित? कुठे भेटतील ते? गुरुजी मला त्र्यंबकेश्वर मंदिरापाशी घेऊन गेले आणि म्हणाले, समोर तो ब्रह्मगिरी पर्वत दिसतोय त्याच्याच माथ्यावर. जिथून गोदावरी माता उगम पावते तिथेच. तेथे असलेल्या त्या विशाल वटवृक्षाखाली. ती विशाल पर्वतराजी पाहून मी थक्क झालो. हा डोंगर मी कसा काय चढणार होतो? पण पूर्वजांच्या शोधात मी काहीही करायला तयार झालो होतो. तिथे जायचे कसे? मी विचारले. आपल्या पूर्वजांचा शोध घ्यायचाय ना तुम्हाला? आपलं मूळ शोधायचंय ना? मग गोदावरीच्या उगमापर्यंत तर तुम्हाला निश्चितच जावे लागेल. असं करा, उद्या पहाटे उठून त्र्यंबकेश्वर मंदिराच्या कुंडातील गोदामातेच्या पवित्र पाण्यात स्नान करा आणि निघा चालत. पर्वत चढायला अवघड आहे, पण दक्षिणेकडून चढलात तर आहे काहीसा सोपा. साधारण तीन तास लागतील. ध्यानात घ्या, पुरोहित सकाळी पाच ते नऊ ध्यानस्थ असतात. त्यानंतरच त्यांना भेटणे उत्तम. मी एकच ध्यास घेतला होता, पूर्वजांचा शोध. दुसऱ्या दिवशी मी भल्या पहाटे उठलो, त्र्यंबकेश्वर मंदिराच्या कुंडात स्नान केले आणि निघालो. एव्हाना उजाडले होते. मी दक्षिणेकडून ब्रह्मगिरी पर्वत चढायला सुरुवात केली. पाहतो तर काय, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाण्याचे असंख्य ओहोळ पर्वतमाथ्यावरून भूतलावर उतरत होते. हेच ते गोदावरीचे उगमस्थान. दक्षिणेत जीवसृष्टी निर्माण करणारी दक्षिणगंगा इथेच उगम पावत होती. नकळत माझे हात जोडले गेले. मी नतमस्तक झालो. माझी खात्री पटली होती की मला या पवित्र स्थानी माझ्या प्रश्नाचे उत्तर निश्चितच मिळणार. मी पाय उचलला माझे उगमस्थान शोधायला. पर्वत चढता चढता तीन तास कसे निघून गेले कळलेच नाही. मी ब्रह्मगिरी पर्वताच्या माथ्यावर पोहोचलो आणि समोरच होता तो विशाल वटवृक्ष. त्या प्रचंड झाडाला पाहून मी चाटच पडलो. त्या वडाच्या झाडाचा पसारा चोही दिशांना पसरला होता. एका झाडाच्या पारंब्या जमिनीत रुजून त्यातून दुसरे झाड जन्मले होते. अशी असंख्य झाडे एकमेकांना जोडलेली. म्हणावे तर असंख्य, म्हणावे तर फक्त एकच. जणू तो विशाल वटवृक्ष मला हिणवून विचारत होता, काय स्वतःचे मूळ शोधायचेय ना तुला? बघ माझ्याकडे अन सांग माझे मूळ कुठे आहे? सांग आधी कोण जन्मले आणि नंतर कोण? मी चक्रावून गेलो. मी तशाच गोंधळलेल्या अवस्थेत चारी दिशांना नजर फिरवली. मला कोणी चिटपाखरूही दिसेना. तसाच काही वेळ पुढे चालत राहिलो आणि पुढे दिसली ती वटवृक्षाखाली ध्यानस्थ बसलेली मूर्ती. पुरोहित. मी दुरूनच नमस्कार केला. पुरोहितांचे ध्यान संपेपर्यंत वाट पाहिली. काही वेळाने पुरोहितांनी डोळे उघडून माझ्याकडे नजर टाकली आणि म्हणाले, या, तुमचीच वाट पाहत होतो. मला थोडे आश्चर्य वाटले. माझी? ती कशी काय? कशी? अहो, दिवस बदलले आहेत. मोबाईलवरून मला सारी माहिती धर्माधिकारी गुरुजींनी दिली आहे. अरे वा! धर्माधिकारी गुरुजी आणि पुरोहित यांच्याकडे मोबाईल? ऐकून बरे वाटले. बरे, सांगा पाहू तुमच्याकडे काय माहिती आहे ती.
स्वतःची कुंडली पण आणली आहे ना? पुरोहित म्हणाले. मी माझ्याकडे असलेली माझी आणि शारदा आंटी, निशी अंकल यांची सारी माहिती पुरोहितांना दिली. माझी माहिती तरी काय ती? केवळ दोन पिढ्यांची. बरोबर कुंडली पण दिली. ती माहिती पाहून पुरोहित म्हणाले, हां, म्हणजे तुमचे पूर्वज आष्ट्याचे तर. आष्ट्याचे करंदीकर म्हणा की. पुरोहित आपल्या कुटीत गेले आणि त्यांनी वंशावळ काढली. हजारो पानांची पोथीच म्हणा की. गेल्या चारशे वर्षातल्या पिढ्यांतली माहिती त्यात लिहिली होती. तुम्हाला माहिती आहे करंदीकर, ही प्रथा प्रथम शिवाजी महाराजांनी चालू केली आणि मग पेशव्यांनी पुढे चालू ठेवली. हा आमचा पिढीजात पेशा. पण आता दिवस बदलले आहेत. आता उपलब्ध असलेल्या शास्त्रीय साधनांमुळे या पद्धती आता मागे पडत चालल्या आहेत. मग बराच वेळ पुरोहित पोथी चाळत राहिले. मी अधीरतेने पुरोहित कधी बोलतील याचीच वाट पाहत होतो. काही वेळानंतर पुरोहित म्हणाले, मला वाटले होते की कदाचित तुमची वंशावळ मिळेल म्हणून. हे बघा करंदीकर, वंशावळ काढायची असेल तर कमीत कमी तीन पिढ्यांची तरी पक्की माहिती हवी आणि ती तुमच्याकडे नाही. मी निराश झालो. खरंच नाही सांगता येणार? मी विनवणीच्या स्वरात म्हणालो. नाही, तीन पिढ्यांची जर पक्की माहिती नसेल तर या वंशावळीतील वंशसंग्रहाशी संधान जुळत नाही. आणि मग सुरू होते जर तरची भाषा. आणि वंशवेल ही जर तरच्या भाषेत कधीच सांगितली जात नाही. मला काय करावे तेच सुचेना. मी अगतिक झालो होतो. माझ्यासमोर मला दिसत होता तो डेड एंड. पण तुमच्या काका काकूंची सारी वंशावळ मला मिळाली आहे. अगदी मागच्या दहा पिढ्यांपर्यंत. पुरोहित म्हणाले. अन पुरोहितांनी शारदा आंटी, निशी अंकल यांची दहा पिढ्यांची वंशावळ माझ्यासमोर ठेवली. हां, हे बघा, अशी आहे त्यांची वंशवेल. निशिकांत श्रीरंग, श्रीरंग हेरंब, हेरंब भालचंद्र. भालचंद्रांच्या आधी त्यांच्या घराण्याचे आडनाव दळवी असे होते आणि त्या आधीच्या पिढ्या अशा भालचंद्र गणेश, गणेश महादेव. माझा विश्वासच बसेना. हे कसे शक्य आहे? तेवढ्यात माझे लक्ष पुरोहित गुरुजींकडे गेले. ते बहुतेक माझी पत्रिका बघत असावेत. पुरोहित माझी कुंडली नजरेखाली घालत होते. रिषभजी, तुम्हाला मला एक सूचना करावीशी वाटते आहे. काय? मी विचारले. पुढे येणारे पाच दिवस तुमच्या दृष्टीने फार नाजूक आहेत. म्हणजे? मी आश्चर्याने विचारले. सोळा ऑगस्टला होणाऱ्या शनी मंगळ युतीपासून तुम्ही जीवाला फार जपले पाहिजे. तुमच्या कुंडलीवरून असं दिसतंय की तुमच्या आयुष्यात सोळा ऑगस्टला काहीतरी अघटित घडण्याची शक्यता आहे. पुरोहित म्हणाले. मी हादरलोच. करायला जावे एक आणि व्हावं दुसरंच. हे कसे शक्य आहे? मी काय करायला अमेरिकेवरून एवढे श्रम करीत इथपर्यंत आलो आणि काय ऐकायला मिळतंय? खरे तर माझा ज्योतिषशास्त्रावर अजिबात विश्वास नाही, पण हे असं काहीतरी ऐकायला मिळावे. मी नाराज झालेला हे बहुतेक पुरोहितांच्या लक्षात आले असावे. ते म्हणाले, मी तुमच्या भावना समजू शकतो, पण मला जे दिसते आहे ते तुम्हाला सांगणे हे मी माझे कर्तव्य समजतो. मला काय बोलावे ते सुचेना. मी सारी कागदपत्रे उचलली, पुरोहितांना नमस्कार केला आणि परत निघालो. माझ्या मनात विचार आला, पुरोहितांना जो भेटतो त्याच्या हाती निराशा कधीच लागत नाही. ह्या धर्माधिकारी गुरुजींच्या वाक्याचा काय अर्थ घ्यायचा मी?
मी दोन पावलेच चाललो असेन मग का कुणास ठाऊक. मी परत फिरलो अन पुरोहितांना विचारलं, पुरोहितजी, तुमचा मोबाईल नंबर द्याल का मला? का बरं? असू देत, कधी लागला तर. पुरोहितांनी त्यांचा नंबर मला दिला. हा घ्या माझा नंबर. मी त्यांना माझा नंबर दिला. त्यांनी न मागताच. मग मी त्र्यंबकेश्वरला परतलो आणि तिथून मुंबईला. सोळा ऑगस्ट तर तीन दिवसांवरच येऊन ठेपला होता. मी ठरवले सोळा ऑगस्टला बाहेर कुठेच जायचे नाही. म्हणजे काही अघटित घडण्याची शक्यताच नाही. चौदा ऑगस्ट उजाडला. मी कमालीचा अस्वस्थ होतो. तेवढ्यात सकाळी नऊ वाजता माझा मोबाईल खणखणला. हॅलो, कोण बोलतंय? मी पुरोहित. मी दचकलो. हां, बोला पुरोहितजी. तुम्ही परवा तुमची कुंडली इथेच विसरून गेलात. ती पाहताना मला असं लक्षात आले आहे की तुम्हाला धोकादायक दिवस सोळा ऑगस्ट नाही तर पंधरा ऑगस्ट आहे. म्हणजे? मी दचकून विचारले. म्हणजे पंधरा ऑगस्टलाच तुमच्या जीवनात काहीतरी अघटित घडण्याची दाट शक्यता आहे. सोळा ऑगस्टला नाही. त्यानुसार तुम्ही काळजी घ्यावी हे सांगण्याकरिताच फोन केला. आता मात्र माझी पाचावर धारण बसली. पुरोहितांनी ज्या अधिकारवाणीने ही गोष्ट मला सांगितली त्यावरून माझी पूर्णतया खात्री पटली की माझ्या आयुष्यात पंधरा ऑगस्टला निश्चितच काहीतरी अघटित घडणार आहे. मी ठरवले, आता पंधरा आणि सोळा ऑगस्ट या दोन्ही दिवशी काहीही झाले तरी घराबाहेरच पडायचे नाही. पंधरा ऑगस्ट उजाडला. मी पुरोहितांनी वर्तवलेल्या शक्यतेबद्दल कुणाशीच वाच्यता केली नव्हती. दुपारी बारापर्यंत काहीच घडले नाही. मनात आले, घडायचे ते काय? मी तर बाहेरच न पडता घरातच बसून आहे. दुपारचे चार वाजले, पाच आणि नंतर सहा. मी घरात तसाच बसून होतो. जसजशी वेळ पुढे जात होती तसतसे माझ्या मनावरचे ओझे कमी होत होते. आता सहा वाजून गेले होते. याच्यापुढे काही घडेल असं मला वाटेनासे झाले. तेवढ्यात साधारण संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास घरचा फोन खणखणला. निशी अंकलनी फोन उचलला. काय? हे कसे शक्य आहे? निशी अंकलच्या तोंडून शब्द बाहेर पडत होते. त्यांचा चेहरा पांढराफक्कड पडला होता. काहीतरी अघटित घडले होते हे मी ताडले. कसा काय झाला अपघात? गंधारची तब्येत तर ठीक आहे ना? कुठल्या रुग्णालयात दाखल केले आहे? हो हो, आम्ही ताबडतोब निघतोच, निशी अंकल म्हणाले. मला कळून चुकले की गंधारला अपघात झाला होता. निशी अंकलनी फोन ठेवला आणि माझ्याकडे वळून ते म्हणाले, चल बेटा, तातडीने चल. गंधारला अपघात झाला आहे अन त्याला नानावटी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आपल्याला ताबडतोब तिकडेच गेले पाहिजे. शारदा आंटीचा तर धीरच सुटला, पण रडत बसायलासुद्धा आमच्याकडे वेळ नव्हता. मी पटकन गाडी काढली आणि पंधरा वीस आम्ही मिनिटांतच नानावटी रुग्णालयात पोहोचलो. गंधारला इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल केले होते. अपघात बराच मोठा असावा. तो ऑपरेशन थिएटरमध्येच होता. बहुधा काही शस्त्रक्रिया चालू असावी. त्यामुळे त्याला भेटणे पण शक्य नव्हते. साधारण दीड दोन तासांनी डॉक्टर बाहेर आले आणि आमच्याशी बोलू लागले. नमस्कार, मी डॉक्टर दीक्षित. गंधारला मोठा अपघात झाला आहे, पण आता काळजीचे कारण नाही. त्याच्या जीवाला अजिबात धोका नाही. त्याचे बरेच रक्त गेले आहे, त्यामुळे त्याला रक्ताची खूपच जरुरी आहे. डॉक्टरनी आमच्या तिघांच्या रक्ताचे सॅम्पल घेतले.
सुदैवाने निशी अंकलचे रक्त गंधारशी मॅच झाले. त्यानंतर डॉक्टर दीक्षित निघून गेले. गंधारचे निस्तरता निस्तरता रात्र कशी निघून गेली ते समजलंच नाही. पहाटेच्या वेळेला थोडासा मोकळा वेळ मिळाला तेव्हा माझ्या मनात विचारचक्रं सुरू झाली. एकीकडे पुरोहितांनी वर्तवलेले माझे भविष्य आणि दुसरीकडे गंधारला झालेला अपघात. हा काय प्रकार आहे? एक मन म्हणत होते पुरोहितांनी वर्तवलेले भविष्य तर माझे होते, त्याचा गंधारच्या अपघाताशी काय संबंध? हा तर निव्वळ योगायोग. तर दुसरे मन म्हणत होते पुरोहितांनी तर माझ्या जीवनात काही अघटित घडण्याची शक्यता वर्तवली होती, मग अपघात गंधारला कसा झाला? हे काय गौडबंगाल आहे? मला काही केल्या राहावेना. सकाळचे पाच वाजले असावेत. मला आठवले सकाळी पाच ते नऊ पुरोहितांची ध्यानाची वेळ. मनात विचार आला ते ध्यानाला बसायच्या आधीच त्यांना फोन करावा. मी सरळ माझा फोन उचलला आणि पुरोहितांचा नंबर लावला. नमस्कार पुरो पुरोहित गुरुजी, मी रिषभ बोलतोय. मी म्हणालो. आपल्याला फार लवकर तर फोन नाही ना केला? नाही नाही, मी तुमच्या फोनची अपेक्षा करतच होतो, पुरोहित म्हणाले. गुरुजी, मला तर आतापर्यंत काहीच झाले नाहीये. मी तर चांगला धडधाकट आहे. आनंद आहे, पुरोहित म्हणाले. पण माझा भाऊ गंधार, त्याला अपघात झाला आहे. जीवावर बेतणारा. त्याला इस्पितळात दाखल करण्यात आले आहे. मी म्हणालो. पुरोहित गुरुजी, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. बोला ना, पुरोहित म्हणाले. तुम्ही वर्तवलेले माझे भविष्य आणि गंधारला झालेला अपघात यामध्ये काही संबंध आहे का? मी विचारले. क्षणभर विचार करून पुरोहित म्हणाले, कदाचित मी त्यांचीच पत्रिका बघितली असावी. काय? हे कसे शक्य आहे? तुम्ही जी पत्रिका बघितलीत त्यावर माझं नाव लिहिलेले आहे, मी म्हणालो. त्यावर पुरोहित म्हणाले, नाव असेल हो, पण कदाचित नाव लिहायच्या आधीच पत्रिकांची अदलाबदल झाली असेल. असेलही कदाचित. एवढे बोलून मी फोन ठेवून दिला. मला काही केल्या ते हे कोडे उमगेना. पत्रिकांची अदलाबदल म्हणजे काय? म्हणजे असेच ना की पुरोहित माझ्या नावाची पत्रिका बघताना भविष्य मात्र गंधारचे सांगत होते. पण ते कसे शक्य आहे? याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा तर होत नाही ना की गंधारच्या जागी मी आणि माझ्या जागी गंधार? माझ्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. मी सरळ डॉक्टर दीक्षितना फोन लावला. डॉक्टर दीक्षित, मला तुमच्याशी तातडीने भेटायचे आहे, मी म्हणालो. मला आत्ता तर वेळ नाही, पण आपण दुपारी बाराला भेटू शकतो. कुठल्या संदर्भात? गं गंधारच्या संदर्भात, मी म्हणालो. ठीक आहे, मी बाराला तुमच्या केबिनमध्ये येतो. पुढचे दोन तीन तास मी नुसता एके ठिकाणी बसून विचार करत होतो. वंशावळ, ज्योतिषशास्त्र, मी कशात गुरफटून चाललो होतो. मी ठरवले हे कोडे सोडवण्यासाठी आधुनिक शास्त्रशुद्ध तंत्राचा वापर करायचा. मी बारा वाजता डॉक्टर दीक्षित यांच्या केबिनमध्ये पोहोचलो. नमस्कार, मला तुमच्याशी तातडीने बोलायचे आहे, गंधारच्या संदर्भात, मी म्हणालो.
बोला. गंधार तर आता ठीक आहे. त्याला नॉर्मलला यायला थोडा वेळ लागेल इतकेच, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर दीक्षित, मला डीएनए टेस्ट करायची आहे. डीएनए टेस्ट? कुणाची? आम्हा चौघांची. म्हणजे माझी, गंधारची, निशी अंकल आणि शारदा आंटीची. मी म्हणालो. ती कशाबद्दल? डॉक्टर दीक्षित, तुम्हाला माहितीच आहे, डीएनए टेस्ट आता बाहेरच्या देशांमध्ये एक रुटीन टेस्ट झाली आहे. त्यायोगे प्रत्येकाचे डीएनए अनालिसिस संग्रही ठेवले जाते आणि भविष्यात कधी जरुरी पडली तर त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यानुसार आम्हा चौघांची डीएनए टेस्ट करून त्याचे रिझल्ट्स भविष्याकरिता संग्रही ठेवावेत असे मला वाटते, मी म्हणालो. काहीच हरकत नाही, डॉक्टर म्हणाले. तुमच्याकडे तर आम्हा चौघांची ब्लड सॅम्पल्स आहेतच काल दिलेली. त्यावरून डीएनए टेस्ट करता येईल ना? मी म्हणालो. होय, निश्चितच. आणि डीएनए टेस्टचे रिझल्ट्स कधी मिळतील? डीएनए टेस्टला फार वेळ लागत नाही. उद्या सकाळपर्यंत रिझल्ट्स तयार असतील. तुम्ही उद्या दुपारी बारा वाजता तुम्हा चौघांच्या डीएनए टेस्टचे रिझल्ट घ्यायला या, डॉक्टर म्हणाले. सोळा ऑगस्टची रात्र. माझ्या आयुष्यातली सगळ्यात लांब, संपता न संपणारी रात्र. मी प्रतीक्षा करीत होतो उद्या येऊ घातलेल्या डीएनए टेस्ट रिझल्टची. खरंच काय असेल हे गौडबंगाल? वंशावळ, पुरोहितांनी वर्तवलेले भविष्य, गंधारला झालेला अपघात, पत्रिकांची संभाव्य अदलाबदल, डीएनए टेस्ट आणि त्याचे उद्या येणारे रिझल्ट्स. खरंच माझ्या हृदयाचे ठोकेच काय ते थांबायचे राहिले होते. सकाळी उठल्यावर तयार होऊन मी बाराच्या सुमारास डॉक्टर दीक्षित यांच्या केबिनमध्ये त्यांना भेटायला जाऊन पोचलो. डॉक्टर दीक्षितनी डीएनए टेस्टचे रिझल्ट्स बाहेर काढले अन म्हणाले, हं, हे बघा तुमच्या चौघांचे डीएनए रिझल्ट्स. हे निशी अंकल आणि शारदा आंटी यांचे रिझल्ट्स आणि हे तुम्हा दोघांचे. तुम्हा दोघांचे म्हणजे तुमचे आणि गंधारचे. हा बघा, हा डीएनए रिझल्ट्स बरोबर निशी अंकल आणि शारदा आंटी यांच्या डीएनएशी जुळतोय. हा गंधारचा डीएनए रिझल्ट आणि हा दुसरा जो जुळत नाहीये तो तुमचा. मी डॉक्टरांनी दाखवलेले रिझल्ट्स निरखून पाहिले. पाहतो तर काय, मी आश्चर्यचकित झालो. कारण जो डीएनए रिझल्ट्स निशी अंकल आणि शारदा आंटी यांच्या रिझल्ट्सशी जुळत होता त्या डीएनए रिझल्टवर नाव होतं रिषभ, म्हणजे मी. पण डॉक्टर, तुम्ही पाहताय ना, त्या डीएनए रिझल्टवर नाव वेगळेच आहे. मी म्हटले. म्हणजे? डॉक्टरनी विचारले. म्हणजे जो डीएनए रिझल्ट निशी अंकल आणि शारदा आंटींशी जुळतोय त्यावर माझे नाव आहे, मी म्हणालो. डॉक्टरांनी चमकून पाहिले आणि पटकन म्हणाले, परत आमच्या सेक्रेटरीने चूक केलेली दिसते आहे. कदाचित असेलही, पण आपण पुन्हा तपासून पाहायला काय बिघडलंय? मी म्हणालो. डॉक्टरांनी लगेच सेक्रेटरीला बोलावले आणि विचारले. सेक्रेटरीने ताबडतोब पॅथॉलॉजी लॅबला फोन लावला आणि दहा मिनिटातच उत्तर आले. जे रिझल्ट्स लिहिले आहेत ते बरोबर आहेत. मला कन्फर्मेशन मिळाले होते. पुरोहितांचे म्हणणे बरोबर होते. निशी अंकल आणि शारदा आंटी हेच माझे आई-बाबा होते आणि मी त्यांचा मुलगा. डीएनए टेस्टने ते सिद्ध केले होते. मी डॉक्टर दीक्षितना म्हणालो, डॉक्टर, हे असे होऊ शकते?
काहीतरी कधीतरी चूक झालेली दिसते आहे हे निश्चित. तुमच्या दोघांच्या जन्माबद्दल मला काही माहिती द्याल? डॉक्टरांनी विचारले. आमच्या दोघांचा जन्म एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी आणि साधारण एकाच वेळेत झाला, मी म्हणालो. That's it. कदाचित तुम्हा दोघांची अदलाबदल हॉस्पिटलमध्ये पाळण्यात असतानाच झाली असावी, डॉक्टर म्हणाले. मी आश्चर्यचकित झालो. मला काय बोलावे तेच समजेना. मी बऱ्याच विचारांती म्हणालो, डॉक्टर, तुम्हाला एक विनंती आहे. या गोष्टीची तुम्ही कुणाजवळही चुकूनसुद्धा वाच्यता करू नका. माझ्या मनात विचारांचे काहूर माजले होते. माझ्यासमोर यक्षप्रश्न उभा राहिला होता. एका बाजूला माझे आईबाबा होते तर दुसऱ्या बाजूला अपघातात सापडलेला माझा भाऊ. माझ्या गंधारबरोबर असणारे माझे नाते रक्तापेक्षा कितीतरी दाट होते. माझ्या मनात विचारचक्रं चालू होती. आज खरी आईबाबांची गरज कुणाला आहे? अपघातात दुखापत झालेल्या गंधारला की मला? निशी अंकल आणि शारदा आंटीने तर मला नेहमीच आई बाबांचे प्रेम दिले. खरे तर मीच त्यांना अंकल आंटी म्हणत आलो आहे. आता फक्त एवढाच सिद्ध सिद्ध झाले आहे की they are my biological parents. पण मनाने ते नेहमी माझे आईबाबाच होते आणि पुढे अर्थातच राहतील. मग आत्ता हे सत्य मी त्यांच्यासमोर उघड करावे की नाही? नंतर माझ्या मनात विचार आला, आत्ता ही गोष्ट सर्वांसमोर उघडी करून तरी काय फायदा? सद्यपरिस्थिती इतकी विचित्र आहे की हे सत्य जरी आत्ता बाहेर पडले तरी ते सर्वांना क्लेशकारकच ठरणार आहे. काय ही गोष्ट मी माझ्या भावाकरिता, गंधारकरिता लपवून ठेवू शकत नाही. मग मी ठरवले की डीएनए टेस्टच्या रिझल्ट्सबद्दल कुणाजवळही वाच्यता करायची नाही. मी गंधारच्या रूममध्ये आलो. आई बाबा तिथेच होते. वाटलं आईबाबांना कडकडून मिठी मारावी, पण मी माझे मन आवरते घेतले आणि गंधारचा निरोप घेऊन परत आलो. दुसऱ्या दिवशी माझी परतीची फ्लाईट होती. मला निरोप द्यायला आईबाबा एअरपोर्टवर आले होते. मी निःशब्द झालो होतो. मला राहवले नाही. मी आईबाबांना कडकडून मिठी मारली. नाही बाळा, नाही, रडायचे नाही. गंधारपण आता ठीकच आहे. मी आजपासून तुम्हाला आंटी अंकल म्हणणार नाही, आईबाबाच म्हणणार, मी म्हणालो. होय बेटा, होय. आम्हाला जसा गंधार तसाच तू, आईबाबा उत्तरले. मी आईबाबांचा निरोप घेतला. मी गंधारच्या अपघातामुळे काहीसा दुःखी होतो, पण दुसरीकडे मला माझे आईबाबा मिळाले होते. मला माझ्या वंशवेलीची ओळख पटली होती. माझी त्र्यंबकेश्वरची यात्रा सफल झाली होती. गुरुजींचे ते शब्द माझ्या मनात सारखे घोटाळत होते. पुरोहितांना जो भेटतो त्याच्या हाती निराशा कधीच लागत नाही. नकळत मी नतमस्तक झालो त्या महान व्यक्तीला, त्या विशाल पर्वतराजीला अन त्या गोदामातेच्या उगमस्थानाला. मला रिसीव्ह करायला सुमा आणि सोनू दोघीही एअरपोर्टवर आल्या होत्या. सोनूने माझ्या गळ्यात पडून प्रश्न विचारला, काय बाबा, आणली का आपली फॅमिली हिस्ट्री? आमचा होमवर्क उद्या ड्यू आहे. मी उत्तरलो, होय राजा होय. मी तुला वचन देऊन पाळले नाही असे कधी झाले आहे?
हां, ही बघ आपली वंशवेल. लिही निशिकांत श्रीरंग, श्रीरंग हेरंब, हेरंब भालचंद्र. भालचंद्रांच्या आधी आपल्या घराण्याचे आडनाव दळवी असे होते आणि त्याआधीच्या पिढ्या अशा भालचंद्र गणेश, गणेश महादेव. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.